भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मध्यवर्ती समितीच्या अध्यक्षपदी नागेश रणखांबे तर सचिवपदी प्राध्यापक संघमित्रा चौधरी यांची निवड करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रविवारी सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलमध्ये वार्षिक नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी अध्यक्ष शिवम सोनकांबळे यांच्या अध्यक्षतेखाली या निवडी जाहीर करण्यात आल्या. यावेळी राजाभाऊ सरवदे, राजाभाऊ इंगळे, सुभानजी बनसोडे, राहुल सरवदे, प्रवीण निकाळजे, ॲडव्होकेट संजीव सदाफुले, अरुण भालेराव, राजेश उबाळे, श्रीशैल गायकवाड, अतुल नागटिळक, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, सुशील सरवदे, रवी गायकवाड, उमेश सुरते, अजित गायकवाड, गौतम कसबे, राजा दावणे, विश्वास तळभंडारे, बबलू गायकवाड, पिंटू ढावरे, शशी कांबळे, राजा कदम, युवराज पवार, सत्यजित वाघमोडे, सचिन शिंदे, सचिन कांबळे, हरीश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी नागेश रणखांबे तर सचिवपदी प्राध्यापक संघमित्रा चौधरी यांची निवड करण्यात आली. अन्य पदाधिकारी याप्रमाणे: कार्याध्यक्ष व्यंकटेश भंडारे, खजिनदार अमोल धेंडे, ऑडिटर अनिल सोनकांबळे याप्रमाणे निवडी करण्यात आल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव महामंडळ सोलापूर शहर व जिल्हा विश्वस्तांनी मला कार्याध्यक्षपदी निवड केल्याबद्दल सर्वांचा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि बाबासाहेबांचा विचार जगभरात पोचलेला आहे, परंतु त्यांचा विचार असा होता सर्वसामान्य माणसापर्यंत पोचला पाहिजे आणि सर्व शिक्षित व्हायला पाहिजे आणि घरादारावर लिहायला पाहिजे, तुमच्या घरावर लिहा, शासन करती जमात झाली पाहिजे, एवढाच उद्देश आहे. आणि अत्यंत आम्ही महत्त्वाचं जे शासनाने ठरवलं मिरवणुकीचा त्या पद्धतीनेच आम्ही मिरवणूक काढणार.
समिती व विश्वास समितीच्या वतीने आज माझी जी अध्यक्षपदी निवड केलेली आहे, तसेच माझ्यासोबत इतर पदाधिकाऱ्याची निवड झालेली आहे. तर आम्ही सर्वजण मिळून एकत्रित येऊन सोलापूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी पारंपरिक मिरवणूक आहे, ज्याचा गवगवा सगळ्या जगामध्ये होतो, अशीच मिरवणूक आम्ही यावर्षी मोठ्या धूमधडाक्यात आणि कायद्याचे पालन करून करू याची आज आम्ही ग्वाही देतो.